मी काय म्हणतो, नेता आणि बायको आपण आपल्या आवडीने निवडतो, पण नंतर ते कोणाच्या बापाचं पण ऐकत नाही. म्हणे, बॉस, माझ्या बायकोला माझ्याबरोबर पाच सहा दिवसांसाठी फिरायला जायचं आहे. बॉस, मला सुट्टी आहे हवी आहे. बॉस बॉस म्हणतो, नाही मिळणार. मन्या, धन्यवाद सर, मला खात्री होती कठीण प्रसंगी तुम्हीच मला मदत कराल. नंतर बायको म्हणते लाडाने, आज जेवण कसं झालं आहे ते का? नवरा नवरा म्हणतो, तू पण ना भांडणासाठी कारण शोधत असतेस. जा जावाई जावाई म्हणतो, जावाई फारच खोकत असतो. सासरे म्हणाले, एखादा पॅक घ्या ना. जावाई म्हणतो, दारूने खोकला जाईल का मात्र? सासरे म्हणाले, अहो माझी वीस एकर शेती गेली, यापुढे खोकला तर काय चीज आहे. यानंतर काय सांगावं आता, एकीकडे मुली साधे ढुंकून पण बघत नाहीत. काय सांगावं आता, एकीकडे मुली ढुंकून पण बघत नाहीत आणि घरच्यांना वाटते की मी लव्ह मॅरेज तर करणार नाही ना, या विषयावर ते विचार करत आहेत. मिंकू म्हणतो, मॅडम जी पूर्ण आत गेले का? मॅडम म्हणतात, हो. मिंकू, जास्त टाईट तर नाही ना वाटत आहे ना? मॅडम हो. मॅडम म्हणते, हो थोडेफार आहे. मिंकू, ए बंटी, मॅडमला सात नंबरचा शूज दाखव, समजने वाले को इशारा काफी है. नंतर भन्नाट पुणेरी बाळू बाळू म्हणतो, काकू चिंटू आहे का घरी? जोशी काकू म्हणतात, आहे ना, गरमागरम पोहे खातोय, तुला पण भूक लागली असेल ना? बाळू, हो. जोशी काकू, मग घरी जा आणि काहीतरी खाऊन ये. नंतर काही कळत नाही राव, पगारवाढ मागितली की बॉस म्हणतो तू काय काम करतोस, आणि रजा मागितली की तो म्हणतो तुझं काम कोण करणार. अशाच प्रकारचे पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा.